नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता सुजित कुमारला ठणकावून सांगितलेलं असतं, या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए कोण थांबवणार आहे लिलाव, तू थांबवणार? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सर या लवकर. त्याच वेळेस सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात. आता मात्र ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आलेला असतो. सगळेजण आता अर्जुनकडे बघत असतात. आता सुधाकर भाऊ मात्र मीराला खुणावू लागतात, मीरा कोण आहेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा शांत व्हा, आता आपलं घर कुठेही जाणार नाही आहे. त्याच वेळेस आता ॲडव्होकेट अर्जुन आतमध्ये येताच लगेच सुजित कुमारजवळ स्टे ऑर्डरचे पेपर ठेवतो आणि म्हणू लागतो, घ्या हे आहे स्टे ऑर्डरचे पेपर. घराचे चार पाच हप्ते थकले म्हणून तुम्ही घराचा लिलाव करू शकत नाही, असा कायदा अजून अस्तित्वात आलाच नाही आहे. आता मात्र सुजित कुमारला धक्काच बसतो, अरे बापरे, हा कोण वकील आणलाय मीराने आणि हा कसा लिलाव थांबवतोय? इकडे लगेच आता ढवळीकरला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सुजित कुमार ॲडव्होकेट अर्जुनला म्हणू लागतो, ए तू कोण आलाय लिलाव थांबवणारा? मी यांना आधीच नोटीस दिली आहे, त्यामुळे या घराचा लिलाव आज होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणतो, हो नोटीस दिली, दाखवा बघू बघू कुठली नोटीस दिली मला बघू द्या तरी. आता लगेच सुजित कुमार ततमम करू लागतो. त्याच वेळेस त्याचा माणूस जो गुंड त्याच्या शेजारी उभा असतो ना, तो लगेच फाईलमधनं नोटीसचा पेपर काढतो आणि अर्जुनच्या हातात देतो. तेव्हा आता नोटीसचा पेपर बघताच अर्जुनच्या लक्षात येतं की ही नोटीस फेक नोटीस आहे. त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, फ्रॉड नोटीसच्या बेसवरती घराचा लिलाव करायला निघालाय, तुला काहीच नाही वाटत? अरे या फ्रॉड नोटीसच्या बेसवर तुझ्यावरती असे सेक्शन लावीन ना की कोर्टाच्या वाऱ्या करून आणि त्या तारखांच्या गुंतातून निघेपर्यंत ना तुझं आयुष्य निघून जाईल, नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए तू कोण आलाय रे घराचा लिलाव थांबवणारा मध्येच? त्यावर आता अर्जुन म्हणू लागतो, पाच वर्ष पाच वर्ष जेलमध्ये सडायला लावी ना, तुझ्यावरती अशी केस ठोकेल ना की तू पाच वर्ष जेलमधनं बाहेर निघणार नाही. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, ए मला नाही धमकी द्यायची हा, तुझ्यासारखे असले काळे कोटवाले ना दहा जण माझ्या घरी पाणी भरतात, पाणी, नीट लक्षात ठेवायचं. त्यावर लगेच अर्जुन लागतो, हो माझ्यासारखे दहा कोटवाले तुझ्या घरी पाणी भरतात, पण मी रोज तुझ्यासारखे दहा जण बघतो ना आणि त्यांना गुडघ्यावरती आणून कायदा काय असतो ना ते शिकवतो. आता सुजित कुमारची इथे अर्जुनने तर बोलती बंद केलेली असते. तेव्हा लगेच आता अर्जुन मला लागतो, हे सगळं जे काही करतायत ना ते लगेचच्या लगेच थांबवा, नाहीतर मग तुम्हाला जेलमध्ये टाकल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही, कारण तुम्ही हे जे काही करताय ना ते अनलिगल आहे, त्यामुळे कायद्याच्या पद्धतीने तुम्हाला शिक्षा व्हायलाच हवी. आता निरूपा, पंकज आणि देविकाला धक्काच बसलेला असतो. पंकजने तर डोक्यालाच हात लावलेला असतो, कारण आता मिळालेले पैसे आपल्या हातातून निघून चालले. या मीरामुळे आपल्या घराचा लिलाव थांबतोय, यामुळे त्या तिघांनाही खूपच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच अर्जुन म्हणू लागतो, बाय the way तुम्हाला हे सगळं करण्यासाठी ॲथॉरिटी देतेच तरी कोण, त्याचं नाव सांगा मला, मग त्याच्याकडे बघतो मी. आता ढवळीकर मात्र घाबरतो. आता सुजित कुमार त्याच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ मात्र आपले डोळे पुसत असतात, कारण आता ॲडव्होकेट अर्जुनमुळे आपलं घर जाता जाता राहिलेलं असतं आणि हे सगळं आपल्या मीरामुळे झालेलं असतं, त्यामुळे त्यांना आता बरं वाटत असतं. तेवढ्यात लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए माझ्याशी नीट भाषेत बोलायचं सांगून ठेवतो, आणि हे बघ तुझे कायदे वगैरे याला मी घाबरत नाही आहे सांगून ठेवतो. त्यावर लगेच आता अर्जुन म्हणू लागतो, हो तू नाही घाबरत, मग तुला कायदा दाखवावाच लागतो. आणि शेवटचं आणि एका शब्दात सांगतो, माइंड your language, नीट भाषेत बोलायचं माझ्याशी सांगून ठेवतो. आता सुजित कुमार मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस अर्जुन आता ढवळीकरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, बाय the way हे घर कोण विकत घ्यायचं आहे, प्लीज त्यांनी समोर यावे, माझ्या समोर या. आता लगेच ढवळीकर अर्जुनकडे बघू लागतो. तेव्हा मीरा खुणावते. आता अर्जुनला समजलेलं असतं हे घर ढवळीकर विकत घेतो. तेव्हा लगेच आता अर्जुन लागतो, हो तुम्हीच दिसताय ना हे घर विकत घेणारे, तुम्हाला कायदा माहीत नाही आहे का? अहो घराचा लिलाव कसा होतोय काय होतोय याची काहीच जाणीव नाही का तुम्हाला? तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए तू मला कायदा शिकू नको, मी यमडी आहे आणि मी कुठे काय काय करू शकतो ना हे तुला माहीत पण होणार नाही. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, हो तुम्ही यमडी आहात, असेल यमडी नाहीतर कोणी असू, पण हे कायद्यात बसत नाही. तुम्ही जे काय करताय ना ते अनलिगल आहे, त्यामुळे मी तुमच्यावरती लिगली ॲक्शन घेऊ शकतो आणि तुम्हाला आतमध्ये टाकू शकतो आणि तुमच्यावरती असे काहीतरी केस टाकेल ना की तुम्ही लवकरात लवकर बाहेर येणार नाही. त्यावर लगेच सुजित कुमार लागतो, ए पण या लोकांनी माझ्याकडनं सतरा लाखांचं कर्ज घेतलं आहे त्याचं काय? तेव्हा लगेच आता इथे अर्जुन म्हणू लागतो, ठीक आहे तुमचं कर्ज भरायचं आहे ना मग ते भरतील, पण तुम्हाला जर लिलाव करायचं असेल तर तुम्हाला कोर्टाच्या परमिशनची ऑर्डर म्हणजेच नोटीस घेऊन यावे लागेल. जेव्हा कोर्टाची परमिशन असल्याची नोटीस तुम्ही घेऊन याल त्यानंतर आपण बोलूया लिलावबद्दल, तोपर्यंत तुम्ही हा घराचा लिलाव करू शकत नाही, कारण आता सध्याला या घराचे मालक हे लोक आहेत आणि यांनी तुम्हाला इथे उभं केलं हेच खूप मोठं आहे भाग्य तुमचं, त्यामुळे लगेच फुटायचं इथनं आणि पुन्हा घराच्या लिलावाचा विचारसुद्धा करायचा नाही आहे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए, त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही समजत नाही की कायदा दाखवू तुम्हाला, हे बघ कायदा दाखवून तुला गुडघ्यावरती कसं आणायचं ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे चल हाट लगेच निघायचं इथनं. आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकरची तर बोलती बंद झालेली असते. आता ते दोघेही तिथनं निघालेले असतात. त्यांच्या पाठोपाठ निरूपा, देविका, पंकज तिघेही धावतच आता बाहेर जातात. आता मात्र सुधाकर भाऊंच्या जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं. ते आपल्या घराकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा आपलं घर वाचलंय, आपलं घर आपल्यापासनं दूर नाही गेलं. आता अर्जुन मात्र सुधाकर भाऊंकडे बघत हसत असतो, कारण सुधाकर भाऊंचा आनंद त्यालाही खूपच समजलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र सत्या रडत असतो. येणाऱ्या जाणाऱ्या हवालदार, कॉन्स्टेबल जे कोणी असतं त्यांना कळवळून म्हणत असतो, मला एकदा फोन द्या, मला माझ्या घरी फोन करणं खूप गरजेचं आहे, मी तुमचे उपकार कधीही विसरू शकत नाही, प्लीज मला एकदा फोन द्या, असे म्हणून आता रडत असतो. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, मला माझं घर वाचलं की नाही हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या धूमकेतूला पैसे मिळाले असतील की नाही, काय झालं असेल, मी बापाला दिलेला शब्द पूर्ण झाला असेल की नाही, त्या माणसाने पैसे दिले असेल का, घर वाचवलं असेल का, लिलाव थांबला असेल का, असे खूप सारे प्रश्न सत्यासमोर असतात. सत्या मात्र कळवळीने रडतच आजूबाजूच्या हवालदारांना म्हणत असतो, पण मात्र कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर इकडे आता मीरा अर्जुन सरांना म्हणू लागते, अर्जुन दादा खरंच खूप खूप thank you, आज फक्त तुझ्यामुळे आज आमचं घर वाचलंय बरं का. त्यावर सुधाकर भाऊ हात जोडतच अर्जुनला म्हणू लागतात, खरंच तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. खरंच आपण म्हणत असतो ना, देव या जगात असतो, तो वेळेला धावून येतो. देवाला मी कधी बघितलं नाही, पण आज मात्र मला एवढं समजलं, नक्की देव तुमच्यासारखाच असेल. त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, नाही हो, आपण कसले आलोय देव, आपण तर साधी माणसं आणि मी काहीच केलं नाही. आज जे काही झालंय ना ते तुमच्या या मीरामुळे झाले. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, पण तुला हे अर्जुन सर कुठे भेटले आणि कसे आले तुझ्या मदतीला धावून, अगदी देवासारखे धावून आले, कसं काय झालं? त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, अहो तुमची मीरा बहीण म्हणून माझ्या मदतीला धावून आली, तिनं मला भाऊ मानलं, मग बहिणीसाठी एक भाऊ धावून येणारच की नाही. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय आमच्या मीराने तुमची मदत केली, ते पण कशी आणि कुठे? आता लगेच अर्जुन सुधाकर भाऊंना सांगू लागतो, माझा मोबाईल एक चोर घेऊन पळत होता, त्यावेळेसच मीराने त्या चोराकडनं माझा मोबाईल हिसकावून घेतला. तेव्हा अर्जुन आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, thank you thank you ताई, खरंच तू आज जर माझा मोबाईल वाचवला नसता ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता, कारण या मोबाईलमध्ये खूपच असे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे आणि हा मोबाईल जर चोरीला गेला असता तर खूप परिस्थिती अवघड झाली असती, thank you हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बरं बरं चालेल, मी निघते हा, असे म्हणून घाईघाईत मीरा निघालेली असते. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, थांब थांब, अगं ताई एवढी कसली आली घाई, तुला कुठे जायचं आहे का, मी सोडतो तुला. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही नको, मी जाते. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, असं काय करते, अगं तुला काही प्रॉब्लेम आहे का, प्रॉब्लेम असेल तर तू मला सांगू शकते. त्यावर मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, माझा प्रश्न मला सोडवावा लागेल, इथे वेळ घालण्यात उपयोग नाही आहे, मला निघावं लागेल. त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, प्लीज ताई सांग ना, अगं तू कुठल्या तरी टेन्शनमध्ये दिसते, कदाचित तू माझी मदत केली, मी पण तुझी एखादी मदत करू शकतो.
हे बघ, माझं नाव अर्जुन आहे आणि तुझं? तेव्हा लगेच मीरा म्हणते, माझं नाव मीरा, पण मला ना खरंच खूप उशीर होतोय, मला घरी जाणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आमचं घर आमच्या हातनं निघून जाईल. तेव्हा अर्जुन लागतो, काय घर हातनं निघून जाईल म्हणजे म्हणजे नेमकं काय झालं एक्झॅक्टली तुम्हाला सांगशील का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ते बघा म्हणजे ना आम्ही कर्जाचे हप्ते फेडले नाही ना म्हणून आमच्या घराचा लिलाव होतोय आज, त्यामुळे प्लीज मला लवकरात लवकर जावं लागेल. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, काय घराचा लिलाव होतोय आणि कोण करतंय लिलाव? तेव्हा मीरा म्हणू लागते, सुजित कुमार. त्यावर लगेच आता अर्जुन म्हणू लागतो, कोण सुजित कुमार? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो ज्याच्याकडनं आम्ही कर्ज घेतले ना तो माणूस आमच्या घराचा लिलाव करतोय आणि मला काही करून आमच्या घराचा लिलाव थांबवायचा आहे. तेव्हा लगेच आता अर्जुन लागतो, एक मिनिट एक मिनिट तू थांब. त्यावर मीरा म्हणू लागते, अर्जुन दादा प्लीज मला जाऊ दे, माझ्याकडे वेळ नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणू लागतो, तू मला दादा म्हणाली ना, मग आज एक भाऊ एका बहिणीची मदत नक्की करणार. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आता एका चांगल्या वकिलाची गरज आहे आणि मी एक वकील आहे, त्यामुळे मी तुझी या सगळ्यात नक्कीच मदत करू शकतो, पण आधी मला नेमकं झालंय काय ते सगळं सांगावं लागेल. आता मीरा झालेला सगळा प्रकार अर्जुनला सांगू लागते. आता लगेच अर्जुन म्हणू लागतो, म्हणजे काय, असा कसा हा माणूस लिलाव करायला तयार झाला? त्यावर मीरा आपल्या पर्समधनं नोटीस काढते आणि म्हणू लागते, हे बघा अर्जुन सर, त्यांनी मला ही नोटीस दिली म्हणजे आमच्या घरी लावली आणि त्यामुळे कर्ज फेडलं नाही म्हणून आमच्या घराचा आज लिलाव होतो. तेव्हा लगेच आता अर्जुन म्हणू लागतो, नाही, तुमच्या घराचा लिलाव होऊच शकत नाही, कारण ही नोटीस फेक आहे. आता मात्र मीराच्याही जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय ही नोटीस फेक आहे, पण आता काय करायचं? तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, ताई तू एक काम कर, तू घरी जा आणि लिलाव थांबव, तोपर्यंत मी येतोच. असे म्हणून मीराने लिलाव थांबवलेला असतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, वा मीरा, आज खरंच तू खूप चांगलं काम केलं या. त्यावर सुधाकर भाऊ आता मीराचं कौतुक करत असतानाच अर्जुन म्हणू लागतो, तुमची सूनच एवढी हुशार आणि धाडसी आहे बरं का, खरंच एक नंबर सून मिळाली ते मला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ती आमची सून नाही आहे, ती माझी लेक आहे, खरंच एकदम लेकीसारखी ती माझ्यासाठी. आता मीराही हसत असते. तेव्हा लगेच आता अर्जुन मीराला म्हणू लागतो, मीरा कसं आहे ना, तुम्ही लवकरात लवकर त्या माणसाचे हप्ते फेडून टाका. आपण आत्ता घराचा लिलाव होण्यापासून थांबवलं म्हणजे तो काही तुमचं घर तुमच्याकडनं हिसकावून घेऊ शकत नाही, पण या सगळ्यामुळे तो तुम्हाला नक्कीच त्रास देत राहील, त्यामुळे लवकरात लवकर त्याचे पैसे फेडून टाका आणि हा प्रॉब्लेम मिटून टाका. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल अर्जुन दादा, पण खरंच आज तुझी खूप मदत झाली, तुझे हे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. कसं आहे ना, मला या घरासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी काय करावं काय नाही असं झालं होतं, पण आज फक्त तुझ्यामुळे आमचं घर वाचलंय. त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, मीरा अगं तुझी धडपड बघूनच मला समजलं की नक्की तुला काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण तू या घरासाठी खूप काही करते हा मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो या घरचे आणि या घरातले आणि हे घर माझ्यासोबत जर असलं ना मला कसली भीती नाही, मी कुठल्याही संकटाचा सामना करायला तयार आहे आणि या सगळ्यात मला माझ्या नवऱ्याची साथ आहे बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आमची मीरा तशी खूप धाडशी आहे बरं का, खूप हुशार. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, एक मिनिट अर्जुन सर, तुम्ही आता वकील म्हणून आमची एवढी मदत केली, मग तुम्हाला तुमची फी मिळायला हवी की नाही? पण ना माझ्याकडे एवढे पैसे नाही आहे. असे म्हणून मीरा आता आपल्या पर्समधनं शंभर रुपये काढते आणि मला लागते, हे घ्या आता सध्यापुरते एवढे ठेवा आणि हळूहळू करून मी तुमचे समदे पैसे फेडून टाकेल. किती पैसे झालेत तुमचे फक्त मला सांगून ठेवा. त्यावर लगेच अर्जुन ते शंभर रुपये हातात घेतो आणि मला लागतो, माझे पैसे किती झाले? एवढेच झाले माझे पैसे, हेच माझ्यासाठी खूप काही आहे, पण आता हेच मी माझ्या बहिणीला देणार आहे. धर मीरा, हे तुझ्यासाठी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अर्जुन सर पण. त्यावर लगेच अर्जुन लागतो, अगं तुम्हाला दादा म्हणालीस ना, मग एका भावाकडनं एका बहिणीसाठी भाऊबीजचं गिफ्ट समज, जर ठेव. तेव्हा लगेच आता मीरा पुन्हा ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवते. त्यावर अर्जुन म्हणू लागतो, हे बघ मीरा, आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, पण जर पुन्हा कधीही तुला प्रॉब्लेम आला तरी तुझ्या या दादाला लगेच आवाज द्यायचा. हे घे, हे माझं कार्ड घे, या पत्त्यावरती तू फक्त फोन करत जा, तुझा प्रॉब्लेम हा तुझा दादा नक्की सोडवेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, thank you Arjun दादा. त्यावर अर्जुन लागतो, अगं मला ना एक कौतुक वाटतं, तुम्हा बायकांमध्ये ना एवढी शक्ती कुठनं येते गं, खरंच एवढं तुम्ही तुमच्या घरासाठी करता, एवढं लढता, एवढी ताकद कशी येते तुमच्यात? त्यावर मीरा म्हणू लागते, दादा अरे आमच्यासाठी आपलं घर, घरातली माणसं ही जास्त महत्त्वाची असते, त्यामुळे प्रत्येक बाईत ही ताकद नक्कीच येते. आणि दादा तू एवढं आमची मदत केली, एवढं आमच्या घरी आला आणि मी तुझ्यासाठी पाणीही नाही विचारलं, थांब ना पाणी वगैरे चहा वगैरे घेऊन जा ना. त्यावर लगेच अर्जुन लागतो, काय फक्त चहा पाणी? अगं मी जेवण करायलाच येणार आहे, पण प्लीज मला आत्ता निघावं लागेल, मी नंतर जेवणाचा बेत करण्यासाठी नक्की येईल. असे म्हणून अर्जुन आता तिथनं निघालेला असतो. आता मात्र सुधाकर भाऊ मीरा खूपच खुश असतात, कारण आता आज आपलं घर वाचलेलं असतं, मीराने एवढा मोठा लिलाव थांबवलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता निरूपा, देविका आणि पंकज घरी आलेले असतात. आता मात्र मीराने हा लिलाव थांबवल्यामुळे ते तिघेही खूप भडकलेले असतात. ते मीरालाच आता उलटसुलट बोलू लागतात. आता मात्र सुधाकर भाऊंच्या डोक्यावरचा राग चढलेला असतो. सुधाकर भाऊ लगेच निरूपाला म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, तुला हे घर नको होतं ना, नको होतं ना ते हे घर, नवीन घरात राहायला जायचं होतं ना, मग निरूपा आता तू या घरातनं निघ आणि तुझ्या नवीन घरात जाऊन राहा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतो, मी अगदी बरोबर बोलतो निरूपा, कारण हे मला आत्ता नाही तर मला आधीच म्हणायला हवं होतं, त्यामुळे लगेच निघायचं. असे म्हणून आता सुधाकर भाऊ निरूपा आणि पंकजचा हात धरतच त्यांना ओढतच घराबाहेर काढतात. आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही घराबाहेर येतात. आता सुधाकर भाऊ आतमधनं दरवाजा बंद करून घेतात. मीरा आता सुधाकर भाऊंना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र बाबा खूपच भडकलेले असतात. तेव्हा ते मीराला म्हणू लागतात, नाही मीरा, खरं तर हा निर्णय मी आधीच घ्यायला होतं हवा होता, त्यामुळे आता बास, आता या लोकांना या घरात जागा नाही आहे. तर बाहेरनं आता निरूपा दरवाजा ठोठावत असते आणि म्हणू लागते, हो असं काय करताय तुम्ही, तुम्ही आम्हाला घरातनं बाहेर काढू शकत नाही या, हे बघा दरवाजा उघडा, आम्हाला घरात घ्या. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बास, आता तुझी बोलण्याची वेळ संपली निरूपा, खूप ऐकून घेतलं तुझं, त्यामुळे आता या घरात तुला जागा नाही, जा तुझ्या नवीन घरात जाऊन राहा. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविकासमोर मोठा प्रश्न पडलेला असतो. आता जर आपल्याला खरंच घरात घेतलं नाही तर काय करायचं, असा विचार आता ते तिघे करत असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.